हे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पाषाण या ठिकाणी. तर आज ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या घरफोड्या झालेल्या आहेत त्यांचा तपास पुणे ग्रामीण पोलिसांनी अगदी लवकरात लवकर छेडा लावलेला आहे आणि छेडा लावून आज मुद्देमालासह या ठिकाणी पोलीस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आणि त्या दरम्यानमध्ये ग्रामीण भागातल्या जनतेच्या ज्या ज्या चोरीच्या समस्या झाल्या होत्या या मंदिराच्या वगैरे, तर या ग्रामीण भागातल्या जनतेला पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण व पारगाव पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून न्याय देण्यात आलेला आहे. तर पाहूया पुढील वाटचाली काय झाल्या त्या.
चोरीचा प्रकार समोर आला, मोडस ऑपरेंडी म्हणजे फक्त मंदिरात चोऱ्या करणार, काय त्याचा मोडस होतो आणि किती महिन्यातल्या किती कारवाई आणि किती मुद्देमाल कुठचा आहे मोर्चा?
त्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मंदिर चोरीच्या घटना गेल्या काही दिवसांमध्ये घडत होती. खास करून फरवरी महिन्यानंतर ह्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यामध्ये पारगाव कारखाना हे जे आमचे पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा असा एक प्रकार मंदिर चोरीचा घडला होता. त्यामध्ये अधिक तपास करता असं लक्षात आलंय की एक आरोपी आहे की ज्याने ती मंदिर चोरी केली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी गोपनीय माहिती काढली, काही टेक्निकल अनालिसिस केलं आणि त्यावरनं तो आरोपी अरेस्ट केला. त्या आरोपीला अरेस्ट केल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्यांनी फक्त तिथेच नाही तर अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये चोरी केली आहे आणि त्यामध्ये फक्त पुणे जिल्ह्यातलेच मंदिरं नसून तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या अनुषंगाने 2 गुन्हे दाखल आहेत. अशा एकूण 11 गुन्ह्यांमध्ये ह्या आरोपीने मंदिरांमध्ये चोरी केली आहे आणि देवीचे मुखवटे असतील, समया असतील आणि इतर किमती ऐवज हा चोरून नेलेला आहे. तर असा हा जो आरोपी आहे ह्याला आम्ही अटक केलेला आहे आणि सध्या तो आमच्या कस्टडीत आहे.
किती रुपयांचा मुद्देमाल?
आतापर्यंत आम्ही याच्याकडनं जवळपास 4 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
ओके, डन, चलो, thank you.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.